आम्ही काय तुम्हाला बघून आमचा मित्र एक नादावलाय, त्याच्या डोसक्यातनं काय जाईल काय
हा काय सांगताय? मित्र आणि नादवला?
नादावलाय.
हा हा कोणचा मित्र नादवलाय?
हय, तू पाहिलेली हीच का बाय?
काय सांगायचं बाबा,
काय झालं?
सांगू नको म्हणते. दुःख विषयाला टांगल्याशिवाय माणसाला काही समजत नाही.
अरे एकट्याला तुला मार्ग काढता येत नाही, तू आम्हाला सांग की काय आहे,
जे काय झालेले नाही ते मी माझ्या मनाला सांगतो आणि माझं मीच झुरत बसतो.
काय झाले तुला, काय हान झाल्या, तू नाराज काय आहेस, काय सांग मला.
सांगतो ऐकून घ्या. सांगितल्यानंतर त्याचं निवारण तुम्ही करणार.
लगे लगे
सांगतो ऐकून घे.
हा
साळू माझे खरे गुणाचे,
बर बर, रडू नको, तोंड न सांग, तोंड न सांग, तोंड तोंड न सांग.
माझी माझी साळू तशी होतीच बाबा.
कशी अशी चौशी होती का?
गाढवा ती गाय आहे का म्हैस आहे रे?
आ वयानं कशी होती?
साळू माझी खरी गुणाची, आठवण होती तिच्या जागोल
हा चांगुलपणाची, संक्रांतीला साड्या आणली पैठणची, चोळी जरीची खणाची आणि साळू माझी रत्नाची.
संक्रांत साडे आणली चोळी दरीची पुढेरी आणि साळू माझी मार
माझ्या वाड्या.
माझ्या वाड्याला औचित यायची, हसून बोलायची आणि ठुम चालायची.
बरोबर आहे. साळू विडी होणार गोरख ह्या भागातली वरात ह्याच्याशिवाय गेली का? आर गडीला ह्याच्याशिवाय वरात जात नव्हती.
नाही लाग
हा
जुना ना जुना ना
सुनील जाधव यांनी प्रभाकरला पाचशे आणि लंकाला पाचशे दिले, झाडून काम झालं पाहिजे.
हा ते दोघं पैसे घ्या आणि त्या तिथं डांबरीवर जावा म्हणा जावा. जाऊ दे, साळू काय विडी झाली. ऐक ऐक,
काय झालंय म्हणलाय?
दगडू कदम यांनी दोनशे रुपये प्रभाकरला दिले आहेत.
ही नशिबाने मिळलंय, हिशेबानं वाटून खावा.
तुपका चालायची, हसून बोलायची, हसल्यावाने दिसायची, रुसल्यावाने बसायची आणि साळू रुसली म्हणजे मुखाची बंदी उड समजूत बाजी करायचे.
बर ए थांब इकडे,
मुका घेतला तर तू गपच बसलास.
थांब, मी त्याला सांगतो का मग आता.
आर त्याला बाईचं ध्यान झालंय.
इकडे इकडे ए
गबस गबसू नको, नाही तर अजून गबसला का तुझ्यावर उठलाच तो.
एवढं सांगायसाठी याला इकडे तू तुला काय कळतं मिळतं का नाही?
काय झालं काय?
हा
अरे माझी साळूच तशी होती.
आर सातशे रुपये दिल्याशिवाय मी तोंडाला हात लावू देत नाही. तू मुका घेतलास ती सासू इकडे दे. मला काय बरं गेलंस की तू.
साळू केवढ्याची गाय.
साळू केवड्याची घात गाडी करत फुलच्या पोरे अकबरे जा
घडोघडी आठवण तिची घडोघडी आठवण
होती जीवाचं तू पोती
साये होतात भूक माझी जाती मला कसं
भूक माझी जाती.
वाटा.
आड होल्या मला कसं वाट मला तिळा तिळा तुट माझे गाळी बाटा ना खाता पिता गेलो
टाकून गा बाळ कोणच्या मायालू राखून साळून गेली मला टाकून गा बाळ कोणच्या मायालू राखून या
मित्रांनो त्याचे म्हण आहे, अरे जन्म देणारे आई बापा असतात चांगलं किंवा वाईट वळण लावणारा हा मित्र असतो.
काय बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे.
होय,
मित्रांनो तुम्हाला असं का वाटत नाही की मी परपंच मार्गाला लागावं, असं का वाटत नाही?
तू चुका करतोय म्हणजे त्याला काय बाबा प्रमाण असतं का नाही?
अरे पण झालं तरी काय?
आर किती एक चूक एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, समजावून सांगितलं की नेमका त्या मार्गाला गेलेला आहेच.
अरे बाबांनो काय करायचं, त्या साळूसाठी मला वेड लागलाय.
ना तू वेडा झाला याचं कारण काय?
कारण काय म्हणजे साळू माझ्यावर काल उपलब्ध झाली.
हा म्हणजे तुमचा मायालोभ जडला कधी?
हा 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 हे सांगितलं तिने माझ्यासाठी काय केलं?
तो साळूसाठी काय केलं? साळूने तुझ्यासाठी काय केलं?
साळूची माझी जडली दोस्ती,
अरे वा,
दोघांनी एकमेकांसाठी खूप
खूप काढली दस्ती,
काटली कस्ती
ज्या वेळी तिला धावली माझी
माझी पंजाबी दस्ती.
राहू दे की काहीतरी थटथै अंगाला, राहू दे कशा. अरे काय आहे रुबा, काय बॉडी होती कडे, आता काय बघतोय त्याला?
अरे साळू त्याला विडी का पहिलवानच असा होता.
काय येडायच काय?
अरे
अरे कायम ह्याच्या बरोबरच की आम्ही. तर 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 हे
अरे गोरख, कपडे काढून तर कुस्तीच्या फडात उतरलो, कडकड कडकडाट टाळ्याचा व्हायचा
माणसं टकापका बघायचे.
हा जगून वाचून येतोय का नाही म्हणून तुझ्या विरुद्धचा पहिलवान.
माझ्या. हा समान
हा अरे गड्याची काय बॉडी त्यावेळी. हे दंड जर बघितला, ही दंड टिपिऱ्या दंड, छातीचा पिंडा, हे असा गाड्याला असं माघारी बघा येत नव्हतं, मान अवघडल्यावर फिरायचा. आता काय लगा.
अगदी बरोबर.
आणि मांडी जर बघितली, हे टिपिऱ्या मांडी.
तुझ्या आईचा शाना मांडी काय त्याचं मांस काढून विकत होतो रे.
आत नाव पण होते ना दांडच्या.
लागा तुला एक जोरण एक बैठक काढाय तीन आठवडं मोडते आणि तो आम्हाला लाता हाणायला लागला.
अरे त्यावेळचं शरीर
अरे त्या अरे हिर आंघोळीला गेलो हिरीवर.
पहिले पहिले
काय प्रभाकर हिरीत मातो रे, वरण हे ना उडी मारली रे हिरीत, खेकड्याला वाट नाही, हिरुळ्याला वाट नाही, माशासनी वाट नाही, हिर भरून एकटाच.
हिरीत हिरीत टाकला तरी हिरीत मात नव्हता. हा हा बर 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 बर.
हे बरोबर आहे.
मग पहिलवानाला आंघोळी तर घातली पाहिजे.
हा आंघोळी घातली पाहिजे. मग नियोजन माझ्याकडे असायचं.
काय करायचं?
माझ्या जोडीला पोरगा असेल त्याला सांगणार मी जागारला पळत, प्रभाकरला आंघोळी घालायचा, हिरीत मात नाही तो, घरातनं बारडी घेऊन ये.
हा बर बारडे आणून काय
बारडी आणणार मी, खाली हिरीत उतरणार, बारडी भरून असे मी वर हौदावर ते आणून ठेवणार. आता आंघोळीचं नियोजन प्रभाकरचं माझ्याकडे, हिरीतच मात नाही म्हणल्यावर ह्याला आंघोळी घालायची कशी? प्रभाकरला मी धरणार आणि त्या बारडीत बुचकळून काढणार.
तुझ्या आईचा शाना बारका मुला आहे रे. अरे जो पहिलवान विहिरीत बात नव्हता तो बादलीत काय करणार आहे?
लागा दूध.
अरे एवढा होता वेड्या.
अरे एवढा लव दूध डेअरीच्या कडेने जात नाही कवा. आणि पहिलवान आहे काय
ज्यावेळी तिला धावली माझी पंजाबी दस्ती आणि ती बापासून साळू जाणे माझ माया लोभ झाला.
चालू माझा माया लोभ जडला जास्ती. आणि आता असा
आणि आता साळू नाही गेली म्हणून जगतून या जारी मला हसते.
काय झाले? काय
मला बघून हसताय, पुढच्या सात जन्मी तुम्हाला रडायचं आहे.
बाईसाठी रडतोय? सत्तर बायाचे दावण बांधणी तर पैसे ग्रामपंचायत पुढं.
ए ए गपे,
काय पहिला रो काय दुसऱ्या बघ द्राक्षाचा पाल टाकतो खाऊ दे.
ए नालाय का, त्याला हसू नको. बघ त्यानं शाप कसला दिला आपल्याला. काय म्हणलास?
सात जन्मी तुम्हाला रडावं लाग.
तुझी कळप हितनं पुढं काढत नाही. नालाय का, दळ्या पोळ्याचा शाप वाईट असतो या.
तुझ्या आईचा शाळा तुझ्या नालाय का गेले ये जरा देवा गेले ये जरा ह्याचा देशात लावून मला झोपेत टाकून गेली झोपेत टाकून
देव ईशारा टाकून तोंड झाकून
बाळापणच्या माया लोभ सारू नांदाय गेली मला
राखून साळू टाकून ग बाळ कोणच्या मायालू राखून साळू नांदाय गेली मला टाकून ग बाळ कोणच्या मायालू राखून या
यापुढे हे जीवन मला नको आहे.
काय म्हणतोय काय?
काय झालं? काय करतोय?
मी आताच्या आता फास लावून घेऊन मारणार आणि तुम्हा गावकऱ्यांना तुरुंगात खडी फोडाय पाठवणार.
ए अरे बाईसाठी मरतोय, तुला काय कळतंय का?
माझ्या मरणाच्या आड येऊ नका,
अरे हे अरे जीवाचा मित्र ए ए तुझ्यात कोण आहे का रणक मुंडक?
हे थांब ए प्रभाकर, ऐक माझं, ऐक माग.
रणक मुंडक कोण आहे?
रंडक मुंडक ह्याला देऊ. अरे प्रभाकर ऐक,
अरे ते बाईसाठी मारा.
माझ्या मरणाच्या आड येऊ नका.
हे बघ पळशीला सुद्धा याद लागेल, ऐक माझं.
जा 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 रे जीवा जा.
हा काय झाले?
जीव कुठं तर अडकलाय रे.
अडकलाय रे जीव अडकलाय. तुझ्या घरात कोण फास लावून मेले का नाही?
कसा बरोबर आहे. कसा अरे कसा जाय, प्रेमाला उपमा नाही, देवाघरचं लेणं फडके साहेबाचं गाणं आहे.
तुला मरायचं आहे अरे त्याला इच्छा मरण पाहिजे.
एक तर माणसानं प्रेम केलं तर कडपातून टिकवलं पाहिजे, नाहीतर प्रेम करू नये, नाहीतर अशी दशा होत्या.
हा
म्हणून गोरख मी तुझ्या घरी जात नाही.
कशाला जातोय? तुझी बहीणच मला दिल्या, काय करतो जाऊन? तुला मरायचं आहे का?
पाचशे गोट.
इकडे तिकडं हे बघ, एखाद्या माणसाला इच्छा मरण पाहिजे असले तर देवा पलीकडे धर तिकडे.
मर बरोबर आहे, बाय नाही म्हणजे. होय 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 होय
त्याला मरायचंच आहे ना तुला, धर मोडी की मरायचं नाही म्हणतो, तुम्हाला फास लावणार आम्हाला.
लवकर डोसक्याला
मला मारायचं नाही, काही दिवस जगायचं आहे.
हा
अरे तिचा सोन्याचा संसार मला माझ्या डोळ्यानं पाहायचा आहे.
बर बर बर.
साळूसाठी झालो वेडा दिवाना, अन्न खाविना पाणी पिविना आणि झोपून
झोप लागिना माझ्या नाही ना.
इंद्राची परी मिळाली दिवागणा, वैराणी चोरून नेली, कळून आल्या मनाला तंतु तंत.
हा
कुणा
आता घाल मनगटावर चुना, हान भना भना, आम्हाला शिकवाय लागला योशाना.
फिर बोंबला आम्हाला शिकवायला लागलाय शाना. ह्याच्या नादाना आम्हा दोघाला काय कळना, तुला कुणी पायताना ना हाना.
आणि ती मागची बाय मला घराकडे नेना. मग मग काय झालं? मग मग म्हणलं म्हणून काय झालं?
आता करू
तरी का
अरे बाबा, आता करू तरी काय करू, कोणाचे पाय कोण होईना बाप माय, माझ्या जीवाची मालकी
गेली माझ्या जीवाची मालकीने गेली,
आता किंमत हलकी माझी
माझी झाली आता किंमत हलकी माझी झाली,
झाली.
माझ्या डोळ्याला अंधारी आली,
माझ्या डोळ्याला अंधारी माझ्या डोळ्याला अंधारी आली,
दर्यात बुडाला ती झालं,
दर्यात बुडाल ती जाज,
तोंड दाबायला वाटते मला लाज,
तोंड दावायला वाटते मला लाज,
जात बायकाची अक्कल माझा,
जात बायकाची अक्कल बाज.
मन पट बापुरा. अरे बाबा, मन पट.
बापूराव सांगू नका गुंडीराव बाबुडी येतो दे. हो तो गोसावी वस्त्र देतो फेकून.
बाळ कोणच्या माया लोभ राखून साळू नांदाय गेली मला टाकून ग बाळ कोणच्या माया लोभ राखून साळू नांदाय गेली मला टाकून ग बाळ कोणच्या माया लोभ राखून या.
बाबांनो, मला अशा ठिकाणी घेऊन चला. माझ्या डोक्यातून हे वेळ जाऊन मी प्रपंच मार्गाला लागावा. चला आता आता कोणत्या ठिकाणी मला घेऊन चला.
असं करूया का?
जे ह्याला चल की ह्याला शाळू देऊ.
शाळा
शाळू तू शाळू दे, मी उडीद आणि गहू देतो.
काय रे,
अरे साळू साळू उडी तर गाव
कशासाठी?
आता हे म्हणतोय शाळू पोटा पाण्यात चालव म्हणून. साळून सगळं नेल्यावर पुन्हा काय माती खातोच का तीन वाटेची? हा
चला, तसा नाही, करमणुकीच्या ठिकाणी चला.
त्या साळूकडे घेऊन चल चल चल.
मग त्या साळूसाठी मी काय म्हणतोय या, हे मी काय म्हणतोय, इतकं मैंदाळे तुझ्या आपदा करून घेण्यापेक्षा त्या साळूसाठी एवढा येडा देवाना पुन्हा होणी म्हणून मी एक आयडिया सांगितली तर करशील?
हा काय? हा हा अरे तू माझ्या जीवाचा जीवलग मित्र आहे, मित्राचा सल्ला मला आवडेल.
हा मित्राला चांगलं. हा
काय करू दे
तू डायरेक्ट नसबंदी करून घे.
तुझ्या.